गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. ओंकारा ओंकारा गौरीपुत्र विनायका, जयकारा जयकारा हे गणेशा मोरया.
Navi मुंबईतील पहिला गणेशोत्सव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिवछाया मित्र मंडळाच्या नवी मुंबईचा राजाला Turbhe गावातील तलावावर भावपूर्ण निरोप देण्यात आला. बाप्पाला निरोप देताना प्रत्येक जण भावनाविवश झाला होता. मंडळाचे अध्यक्ष Ankush Vaiti आणि सर्व सहकाऱ्यांनी आपल्या लाडक्या बाप्पाची मनोभावे आरती केली. पुष्पवृष्टी, ढोल ताशाचा गजर आणि गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या च्या जयघोषात नवी मुंबईचा राजाची विसर्जन मिरवणूक Turbhe गावातील तलावापर्यंत काढण्यात आली. यावेळी संपूर्ण परिसर आध्यात्मिक ऊर्जेनं भरलेला होता. यंदाच्या शिवछाया मित्रमंडळाचा पंचावन्नावा गणेशोत्सव एका वेगळ्याच उंचीवर पोहोचला होता. मंडळाने साकारलेल्या प्रतिपंढरपूर हा भव्य देखावा गणेश भक्तांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरला. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, टाळ मृदुंग घेऊन हरिनामाचा गजर करणारे वारकरी आणि संत परंपरेच्या या पवित्र दर्शनाने दहा दिवस संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. याच राजाला निरोप देण्याची वेळ आली. यामुळे बाप्पाच्या निरोपाची ही वेळ अधिकच भावनिक झाली होती आणि पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात एक वर्षाच्या प्रतीक्षेची हुरहुर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्पष्ट जाणवत होती. विसर्जन मिरवणूक Turbhe तलावावर पोहोचल्यानंतर नवी मुंबईचा राजाची मनोभावे आरती करून दहा दिवसांची भक्ती आणि उत्साह या एका क्षणात एकवटून नवी मुंबईच्या राजाचं विसर्जन करून सर्वांनी बाप्पाला भावपूर्ण निरोप दिला.
ढोल ताशाच्या गजरात ही मिरवणूक निघालेली आहे.
या ठिकाणी मिरवणुकीमध्ये गुलालाचा वापर केला जात नाही, फक्त फुल आणि पाकळ्या याचा वर्षाव केला जातो. आज Turbhe तलावामध्ये NaviMumbaiच्या राजाची विसर्जन मिरवणूक निघालेली आहे. भव्य दिव्य अशी मिरवणूक या ठिकाणी निघालेली आहे. ढोल ताशाच्या गजरात ही मिरवणूक निघालेली आहे.